सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असून यात भरीसभर म्हणून सांगलीतील छत्रपती श्री शिवाजी महाराज स्टेडियमच्या गेटसमोरच रस्त्यावर खोल असे भगदाड पडले आहे. सांगली शहरातील हे 6व्या नंबरचे भगदाड असून गेल्या महिन्याभरापासून ते त्याच अवस्थेत आहे. सदर रस्ता मोठ्या प्रमाणात रहदारीचा असून छत्रपती शिवाजी स्टेडियमवर येणारे खेळाडू तसेच ज्येष्ठ नागरिक, जवळच असणारे KWC college, Dadge high school, त्याशिवाय विद्यार्थ्यांचे बोर्डिंग जवळ असल्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांची ये जा मोठ्या प्रमाणावर असते. हे भगदाड त्यांच्यासाठी धोकादायक बनत आहे. गेल्या महिन्याभरापासून ते त्याच अवस्थेत असूनही महानगरपालिका प्रशासनासह बांधकाम विभागाचे त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सदर खड्ड्यांमध्ये एखाद्याचा प्राण गेल्यानंतर महापालिका प्रशासन, बांधकाम विभाग जागे होणार का, असा सवाल लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांनी उपस्थित करत सदर खड्ड्यात वृक्षारोपण केले. महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांसह कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदारांची चौकशी करावी, अन्यथा महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे. यावेळी गणेश थोरवे, अबुबकर तहसीलदार, सुफियान शेख, युवराज माळी, महेश साळवे, सम्मेद धानले आदी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही शिवाजी स्टेडियमच्या परिसरात आलोय, या रस्त्याच्या इथं आलोय. हा रस्ता किती दिवस झालं केलाय आणि याचं भगदाड पडलेलं बघा. सांगलीकर नागरिकांना बघा की किती प्रकारे म्हणजे टक्केवारीचा बाजार घे. आणि आम्हाला विचारायचं आहे की सांगली महानगरपालिका क्षेत्रात पहिला खड्डा पडला डीमार्टपाशी, दुसरा खड्डा पडला 100 फुट रोडला, तिसरा खड्डा पडला लोकमाता अहिल्याबाई होळकर चौकात, चौथा खड्डा पडला गारपीर रोडला आणि पाचवा खड्डा पडला 100 फूट रोडला. आणि आज सांगलीकर नागरिकांसाठी हे बघा की महानगरपालिकेचा हा सहावा खड्डा पडलाय की महानगरपालिका प्रशासन आणि बांधकाम विभाग झोपेचं सोंग घेते, सगळा टक्केवारीचा बाजार चालू आहे. माझी अशी विनंती आहे की सांगली महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त आणि प्रभार आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांना की ह्या सगळ्या जे खड्डे पडतात याचं कारण काय आणि याची सखोल चौकशी होण्याची आम्ही लोकहित मंचच्या वतीने प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ साहेब यांच्याकडे करतोय की खड्ड्याचे काय मध्ये मालिका काय चालू आहे खड्ड्याची, का खड्डे पडतात याचा शोध महानगरपालिकेने घ्यावा असा आम्ही आयुक्त रविकांत अडसूळ साहेब यांच्याकडे करतो.
आज काय केलंय?
आज आम्ही इथं वृक्षारोपण केलेलं आहे. म्हणजे प्रशासनाला दिसाव की खड्ड्याचा हा काय प्रकार आहे आणि सहावा खड्डा पडलाय सांगलीमध्ये की महानगरपालिका प्रशासन किती म्हणजे गांभीर्याने याचं घेत नाही. म्हणजे आता काय गोष्टीने बोलाव की त्यांनी एखाद्याचा बळी गेल्यानंतर जागा होणार का, असा आमचा लोकहित मंचचा प्रश्न आहे महानगरपालिका प्रशासनाला आणि आयुक्त साहेबांना. आयुक्त साहेबांनी पण याची चौकशी झाली पाहिजे. जे रस्ते झाल्यात आणि हा भगदाड सहावा पडलाय याचं त्यांनी दखल घ्यावी अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.